Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दुःखद घटना. वाशिंद परिसरातील युवकाचा शॉक लागून मृत्यू. सुरेश जाधव वय एकतीस असे युवकाचे नाव. शहापूर तालुक्यातील वाशिंद परिसरातील भातसई येथील सूरज सुनील जाधव वय एकतीस संध्याकाळच्या सुमारास आपल्या शेतावर काम करण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी पोलवरून पडलेल्या विद्युत वाहिनीच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामुळे वाशिंद परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर शव शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले असून महावितरण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा समोर आला असून नातेवाईक महावितरण विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका युवकाचा बळी गेल्याचे सांगत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.